आला का?
हो.
बरं, एक काम करा. पादुके तिच्या पायातच दिसत आहे मला. हा, तुम्ही एक काम करा, दोघं जण लवकरात लवकर जा आणि माणिक चौकात कोणीतरी साधू उभा आहे, त्याला आपल्या दुकानापर्यंत घेऊन या.
तुला एक बात सांगू का?
काय?
कानमधला मंत्र देऊ का तुले?
काय सांग.
लॉकडाऊन पडी जायला होता ना. हा. लोकसले काम करा नेट पटस नेट.
नेट म्हणजे रे?
दुःख लागस दुःख.
बर.
आंगले राख लायले तस आणि अलख निरंजन करत फिरतस या. येस ना नान मान नको लटकू. दिवसभर भिक्षा मागतस आणि संध्याकाळी खडी खापा भुंजीसन खातस साला या. जाऊ दे ना काका, काबर भलाई राय ना तू.
जास्तच आवडतो.
काय झालं नाना?
पुढ पुढचं बोलतो.
नाही.
मालक कोण आहे?
तुम्ही.
नोकर कोण आहे?
आम्ही.
मग सांगितलेलं तेवढं काम करायचं. लवकर जा आणि त्या साधूला माझ्या दुकानापर्यंत घेऊन या, माझ्यापर्यंत घेऊन या.
चालेल. अरे पण तो बिघडेल सादडे आहे काका.
तुला काय करायचं?
अरे तो खडी खापा खाई राहीन.
हे बघ, तू मला लहानसं मोठं केलेलं आहे, म्हणून तुला इमानदारीत सांगतो, जाऊन त्याला घेऊन ये.
पण ही घ्या ना तू मालक नोकर ही घ्या ना. दाखला ना मोठा करेल रे मी तुला.
भुकू नको, भुकू नको.
भुकन भाकर राय ना का शेंबड्या. एक दिवस तुला संडास लागली होती.
हा.
लेंडूक निघी नाही राहत.
मग?
करांगी करी होती मी. काही बी करस का असं?
जा आणि घेऊन ये त्याला.
चालेल.
सांगितलं तेवढं काम करायचं.
हा.
सांगितल्या कामाचं दिलेल्या भाकरीचा. छुपे कुत्ते
खडे कान.
कान तिथं राहतं का?
मलाच माहित नाही कान कसा राहतात.
उभे कान.
हा, ठीक आहे.
लवकर जायचं आणि लवकर यायचं, टाइम लावू नको. विकास, विकास. पाच. सांगा मी.